नवापूर जवळ जाम झालाय 12 चक्का, खड्ड्यातून काढण्यासाठी दिलाय बुलडोझरचा धक्का. नवापूर शहरातून नॅशनल हायवे क्रमांक 6 जातोय. गेल्या 13 ते 14 वर्षापासून नॅशनल हायवेचे काम संथगतीने सुरू असून नुकत्याच तयार झालेल्या रस्त्यांना अनेक खड्डे पडले आहेत. यावरून आपणास रस्त्यांच्या कामाचा दर्जा लक्षात येतोय. सध्या नवापूर तालुक्यात परतीच्या मान्सून वाऱ्यांनी चांगला जोर धरलाय, त्यामुळे जोरदार पाऊस पडतोय. अशातच रस्त्यांच्या खड्ड्यामुळे हायवेला मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होते. अशातच ट्रक खड्ड्यात अडकल्यावर चांगलीच दमछाक होताना दिसून येते. काल रात्री 8 वाजेच्या सुमारास RJ 14 GO 3863 नावाचा अवजड ट्रक हा नॅशनल बेकरी समोरच्या उड्डाण पुलाच्या नजीकच्या रस्त्यात खड्ड्यामध्ये अडकून पडला होता. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक जाम झाली होती. खूप वेळेनंतर बुलडोझरच्या सहाय्याने ट्रक बाहेर काढण्यात आला. ट्रक काढताना मोठ्या प्रमाणात दमछाक होत होती. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती. शेवटी बुलडोझरच्या धक्क्याने अवजड ट्रक बाहेर निघाला. नवापूर ते विसरवाडी नॅशनल हायवे क्रमांक 6ला रस्त्यामध्ये अनेक ठिकाणी हजारो लहान मोठे खड्डे पडले आहेत. आतापर्यंत 12 ते 13 वर्षात अनेक लहान मोठे अपघात घडले असून लोकांना प्राणाला मुकावे लागले आहे. मात्र हायवेच्या कामाला ना गती मिळाली ना त्याच्या क्वालिटीचा दर्जा सुधारला. मात्र याचे परिणाम नवापूर तालुक्यातील नागरिकांना भोगावे लागत आहेत. मुख्य संपादक सुनील पवार, NazarBaaz News, Navapur.